मुंबईमध्ये पुढचे तीन दिवस अवकाळी पावसाचे. सात एप्रिलपर्यंत मुंबईसाठी येलो अलर्ट. काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह कोसळणार पाऊस. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांना फटका. सतरा जिल्ह्यांमध्ये तेरा हजार हेक्टरपेक्षा अधिक शेतीचं नुकसान. गहू, हरभरा, भाजीपाला आणि फळपिकांनाही दणका. महायुती सरकारकडून मुंबईकरांना आणखी एक खास गिफ्ट मिळण्याची शक्यता. मुंबई मेट्रो ॲक्वा लाईनचा दुसरा टप्पा दहा ते पंधरा एप्रिल दरम्यान होणार सुरू. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं पुणे महापालिकेचा तब्बल सत्तावीस कोटी अडतीस लाख रुपयांचा प्रॉपर्टी टॅक्स थकवला. थकीत प्रॉपर्टी टॅक्सचे बिल साम टीव्हीच्या हाती. दीनानाथ मंगेशकर प्रकरणी चौकशीसाठी समिती, मुख्यमंत्र्यांची घोषणा. सहधर्मदाय सह आयुक्तांच्या चार समितींकडून तपास. पुणे पोलीस नोंदवणार रुग्णालय व्यवस्थापनाचा जबाब. खुलताबादमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारा, नामकरण देखील रत्नपूर करा, भाजपा आमदार संजय केणेकर यांचीही मागणी. वक्फ दुरुस्ती विधेयकाला कायदेशीर आव्हान. काँग्रेस आणि ओवेसींची सुप्रीम कोर्टामध्ये याचिका. विविध राज्यांमध्ये निदर्शनं. पश्चिम रेल्वेवरती शनिवारी तर मध्य रेल्वेवर रविवारी ब्लॉक. शनिवारी बोरीवली अंधेरी दरम्यान अप स्लो लाईनवरती परिणाम, तर अंबरनाथ ते कर्जत लोकल शनिवारी रद्द. रविवारी बदलापूर कर्जत लोकल सेवा बंद. लखनौ सुपर जायंट्सची मुंबईवरती बारा रन्सने मात. I P L सीझनमध्ये मुंबईचा तिसरा पराभव, तर पॉइंट्स टेबलमध्येही सहाव्यावरून सातव्या स्थानावरती घसरण.